तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालघरचा विषय आहे. पालघरची जी काही वेटिंग लिस्ट आहे, ह्या वेटिंग लिस्टमध्ये भरपूर सारे विद्यार्थी आहेत आणि आता ते विद्यार्थी घेणार आहेत की नाही हे आता हे नवीन सरकार या ठिकाणी ठरवणार आहे. तर पालघरचा जो काही इतिहास आहे हा इतिहास थोडासा वेगळा आहे, त्या कारणामुळे तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. तर बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, 2011चा विषय आहे. 2011मध्ये होमगार्ड भरती झालेली होती पालघर या जिल्ह्यासाठी. तर त्या ठिकाणी पालघरमध्ये बोगस होमगार्ड भरती झाली होती असं हा आशय असणार आहे. 2011चा विषय आहे. होमगार्ड खात्यात 2011च्या कालावधी मध्ये भरतीबाबत अपडेट. पालघरमध्ये बोगस होमगार्ड भरती, पालघर होमगार्ड भरती 2024, 2024मध्ये पालघर भरती होणार आहे, झालेली आहे. तर त्या अनुषंगाने हा एक ही जी माहिती आहे ही नेटवर उपलब्ध होती की या ठिकाणी बोगस भरती झालेली होती. तर तो नेमका काय विषय होता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये बघा, पालघर होमगार्ड भरती होमगार्ड खात्यात 2011च्या कालावधीमध्ये भरती झालेली महिला मृत झाल्यानंतर त्या महिलेचा सनद क्रमांक म्हणजे बॅज वापरून अन्य महिला गेल्या काही वर्षापासून होमगार्ड पदावर कार्यरत असल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. ओके, आता या ठिकाणी काय झालेलं आहे की जी महिलाचं होमगार्डमध्ये सिलेक्शन झालेलं असेल त्यावेळेस ती महिला मृत पावलेली आहे आणि त्यानंतर त्या महिलांच्या जागेवर जे काही त्यावेळेस वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी असतील, महिला असतील, तर नियमानुसार त्या महिलांना त्या ठिकाणी चान्स द्यायला पाहिजे होता, परंतु त्या ठिकाणी तसं न होता एका वेगळ्याच महिलेला त्या ठिकाणी चान्स देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी त्या महिलेला भरती करून घेण्यात आलेलं होतं, असा हा विषय आहे. तर यामध्ये जिल्हा समादेशक होमगार्ड ठाणे यांच्या अंतर्गत ऑगस्ट 2011मध्ये पालघर तालुका होमगार्ड विभागात 56 महिलांची भरती करण्यात आली होती. या महिलांचे प्राथमिक प्रशिक्षणसुद्धा 3 ते 18 ऑगस्ट 2011च्या दरम्यान जिल्हा समादेशक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. पालघर पथकातील मानसी राऊत यांची जुनी भरती 2011 रोजी झाली असल्याचे जिल्हा माहिती अधिकारी तथा ठाणे होमगार्ड प्रशासकीय अधिकारी सुनीता शेलार यांनी माहिती अधिकारात दिली. या ठिकाणी कोणीतरी माहितीचा अधिकार मागितलेला असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या ज्या महिला आहेत यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं होतं. तर आता नेमका विषय पुढचा बघू. तर पालघर पथकातील 2011चे समादेशक अधिकारी एकनाथ माळी यांची जुलै 2011मध्ये नाशिक येथे बदली झाली होती. त्यानंतर त्यांचे काम पथकातील अंशकालीन लिपिक हितेंद्र ठाकूर यांच्याकडे सोपवण्यात आले होते. माळी यांच्या राजीनाम्यानंतर 20 सप्टेंबर 2012 रोजी दैनंदिन कामकाज हितेंद्र ठाकूर यांच्याकडून काढून अंशकालीन लिपिक निलेश राऊत यांच्याकडे तात्पुरत्या स्वरूपात सोपवण्यात आले होते. दरम्यान मानसी राऊत यांची कोणी व कधी भरती केली याची कुठेही नोंद नाही. याबाबत केंद्रनायक अजय गुरव यांच्याशी संपर्क साधला असता या प्रकरणात आपल्याला पुरेशी माहिती नसल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे हा कारभार या ठिकाणी नक्कीच झालेला होता त्यावेळेस, त्या कारणामुळे आतासुद्धा पालघरमध्ये तुम्हाला या ठिकाणी पालघरचे जे काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी लक्ष द्यावं लागणार आहे या भरतीबाबत. तर पुढे यांनी काय दिलेलं आहे अपडेट बघा. तर मृत महिलेच्या भावाचा या ठिकाणी आरोप यांनी केलेला होता. तर पालघर होमगार्ड कार्यालयात बोगस भरतीचा प्रकार घडला असून या प्रकरणात ठाणे मुख्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमताने मृत महिला होमगार्ड नीलम धागडा यांच्या जागी मानसी राऊत यांना बोगस भरती केले आहे. मानसी राऊत या प्रभारी समादेशक अधिकारी निलेश राऊत यांच्या सख्ख्या वहिनी असून त्यांनी हेतुपुरस्सर बोगस भरती केले असून आम्हा भूमिपुत्रांना होमगार्ड सेवेतून डावलल्याचा आरोप त्यांनी मृत महिलेच्या भावाने या ठिकाणी केलेला आहे. तर हा असा विषय असणार आहे की या ठिकाणी भूमिपुत्रांना न्याय त्या ठिकाणी मिळाला नव्हता त्यावेळेससुद्धा आणि आतासुद्धा तीच परिस्थिती आहे. वेटिंग लिस्टमधले जे काही विद्यार्थी आहेत सर्वचे सर्व वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत. 900च्या वर विद्यार्थी पुरुष विद्यार्थी आहेत आणि 200च्या वर महिला उमेदवार आहेत वेटिंगमध्ये. या सर्वांचासुद्धा या ठिकाणी अशाच प्रकारे परिस्थिती असणार आहे. परंतु आता लवकरात लवकर यासाठी जे काही स्थानिक विद्यार्थी असतील यांनी या विषयाकडे थोडं गांभीर्याने लक्ष देऊन त्या ठिकाणी होमगार्डमध्ये तुम्ही भरती व्हायला पाहिजे. यासाठी या आशयाचे व्हिडिओ आपण वारंवार आपल्या चॅनलवर या ठिकाणी बनवत असतो. यासाठी तुम्ही चॅनलच्या टचमध्ये राहायला पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद. ही माहिती तुमच्यापर्यंत देणं आवश्यक होती. या कारणामुळे काय होईल की तुम्ही जे काही पालघरची भरती आहे, ज्या काही अपडेट्स आहेत त्याच्या तुम्ही टचमध्ये राहणार आहात. ओके, धन्यवाद. Thank you.